दरवर्षी तसेच म्हणता तुम्ही, मला माहित आहे ना.
अरे हो, पण सध्याशी भाव नाही. कसं भाव सध्या घसरून आहे ना. 71 म्हणजे काहीच नाही ना भाव. कमसे कम 75 तर पाहिजे, तेव्हा विकाले पुरण आपल्याला कापूस.
पण लोक पूर्ण गाड्या भरू भरू घेऊन चालले ना, कोणीच तर नाही ठेवत आहे. तसेच म्हणता, विकतच नाही लवकर, मला माहित आहे ना. मग भाव एकदम उतरले ना, मग तुम्हाला तेव्हा चव येते.
तसं लावले तर निघले पाहिजे ना. आता 71 न विकून काय का करू मी? कसे वाढले तर वाढले 100-500 रुपये क्विंटल माग. 75 झाला तर विकतोच ना मग मी.
अरे घरात कापूस आहे, पुरा अंग खाजवते म्हणलं. काही करा तुम्ही, लवकर काढून टाका कापूस आता. बाकी मला नाही माहित, मला काही सांगू नका आता.
ऐकशील तर, ऐकशील तर. अरे भाव वाढू दे ना थोडासा. 71 नका पुरते तरी का आपल्याला? तिच्या मायाबीने ऐकतही नाही गड्या, का करावं. जाऊ द्या, दरवर्षी आपल्याला चाटच भेटते. मग एकदम भाव कमी होते, मग आपल्याला बसते गचकणी चांगलीच. ते पोट्टे सांगून देतो कापूस भराले, उद्या घेऊन जातोस आता. इकडे भाव किती लागू आता. आता का करते मग, इलाज नाही. तसंही शेतकऱ्याला कुठं मनाला एक भाव भेटला का आजपर्यंत, म्हणून आता भेटणार आहे. शेतकऱ्याचं मरणच आहे कवाय पण. गाडी सांगून द्या, दोन तीन पोट्टे सांगून द्या.
काही म्हणा, पण पोट्ट्यानं मस्त काम केलं. वाटलं नव्हतं पण त्या चोराला पकडन म्हणून. अरे पोट्टे आजकालचे हुशार आहे ना.
आमचं अर्ध जास्तचं काम त्या SP आबाजीनं सॉल्व केलं. आम्हाला जास्त काही दांदराचं कामही नाही पडलं.
पण तुम्ही काही ना काही ऐकता तरी राजा, नाहीतर काही काही पोट्टे अजिबात ऐकतच नाही ना.
असं एकमेकाला सहकार्य करावंच लागते. आता आम्ही नाही करून तर कोण करण मग?
अरे का हो पाटील, काही कापूस गिपूस विकला का नाही म्हणलं सोयाबीन गी? कायचा राजा हो अण्णा, भाव तरी आहे का हो कापसाले? लावलेला तर खर्च निघला पाहिजे पूर्ण, ते नाही निघत नाही एवढ्या भावामध्ये. तर 4-8 दिवस ठेवून पाहतो बा, 4-8 दिवसात वाढले तर वाढले भाव, नाही तर जयरामजी की विकून टाकाले पुरते.
आता माया तसंच आहे ना, भाव वाढन भाव वाढन म्हणून म्हणून ठेवत आहो आता. आता कसं बाबा म्हणत आहे लवकर विकून टाक, पण आता मी म्हणलं थोडे दिवस आणखी थांबलं का भाव वाढन बाजाराशेक. सात 75-76 झाला तर आपल्याला परवडते तरी. हे एकदम 71-72 न काही परवडतच नाही ना.
माया तोच हिशोब आहे, जरासा 75-76 झाला का विको बा म्हणलं, पण हे काही वाढाचं नाव नाही घेताय. आता तसंही 8-15 दिवस ठेवतो म्हणा, 8 दिवस, मग विकूनच टाकायला पुरते. का करते घरी ठेवून? ते शेतकरी आशेवर राहते, कसा तरी आशा करत राहते, पण भाव काही वाढत नाही. तसंच आहे ना आता पाय ना, तेल किती किती रुपये पिपा आहे? 2100-2200 रुपये पिपा आहे राजा तेल. आणि इकडं सोयाबीनचे भाव पाहिले तर 44च्या वर नाही चालले. खरंच मरणच आहे का नाही शेतकऱ्याचं? हे तर जग जाहीरच आहे हो. शेतकऱ्याला कवा सुखी दिवस आले? 2-2.5 वर्षाच्या अगोदर झाला होता बा ते 11-12 हजार भाव कसा तरी कापसाले, आणि सोयाबीनही चांगलीच वाढली होती. बा वाटलं होतं आता जाऊन चांगले भाव वाढले, आता ह्याच भाववारीत राहीन बा, पण कायचे गेले ना घसरून भाव पूर्ण. कापसाचे आले 7,000वर भाव आणि त्या सोयाबीनचे 4,500वर भाव आले.
अरे मारुती, पोट्टे गिट्टे नाही का इकडे आले नाही का पोट्टे?
नाही पोट्टे तिकडे नाही, तापावर असन बसून आता.
असं तापावर बसून आहे का?
का शांताराम, कायची घाई होय?
काय नाही पाटील, ते कापूस म्हणलं भरून टाका म्हणलं आज, ते न्यायचा आहे कापूस.
बाप्पा, 2 दिवस अगोदरच तर तू म्हणे आता काही सध्याशी काढत नाही म्हणे कापूस ना, आज म्हणताय भरत आहे.
आता का करता, माणूस आशेवर आशेवर राहते, ते भाव काही वाटत नाही. आता म्हणलं विकूनच टाकावं, जाऊ दे तिकडं.
आता एवढे दिवस थांबला, थांब म्हणत होतो 8-15 दिवस, कसे वाढले तर वाढले, मग संग मगच नेऊ आपण. माया आहे न मारुतीचं आहे.
कुठं जमते हो, घरची बाई कणकण लावताय ना इथं, कवा विकता कवा विकता. म्हणलं आता काढूनच टाकावं, जाऊ दे तिकडं एक डावचं.
असं तसं होय का? मग पहा बा तुमचा विचार.
बरं पाटील, आपली गाडी आहे ना, ते लावून द्यायचं मग आपल्या घरी.
बरं सांगतो ना, ते झाबरूला सांगून देतो, तोच राहते आपल्या गाडीवर, त्याला सांगून देतो लावून दे बा म्हणून.
असं ना आपल्या गाडीत 18 18 19 क्विंटल
आरामात बसते. आपल्या गाडीत 22 क्विंटल जाते ना. तर दाबणाऱ्या पोट्ट्यावर आहे, तू राहायचो बा हजार तिथं. दाबणारे जर चांगले असन पोट्टे तर मग ते चांगले भरते गाडी, नाहीतर काही खरं नाही बरं.
नाही नाही, पोट्टे चांगले सांगतो नाही, झाबरूचीच गँग सांगून देतो ना.
त्याची गँग तर सुपरच आहे, मग त्याच्या गँगचं का पाचं काम आहे.
अरे घनश्याम, रिकामा आहे का रे तू?
चला चंद्रभाऊ, रिकामा बा.
चाल ना मग जरासा ते डाले गेले देऊ लागाल, चाल जरासा उंचीपुरा माणूस पाहिजे ना तुझ्यासारखा. चाल चाल.
बरं चला ना बा, मी तरी रिकामा, चला.
होय तू पुढं, मी या पोट्ट्याला बोलून आणतो. अरे झाबरू चला बरं, आपला कापूस भरायचा आहे. आणि ते पाटलाला बोललो मी, ते गाडी लावून दे पाटलाची. बरं ठीक आहे ना, का आत्ताच येऊ का मग? आता नाही तर का उद्या सकाळी रजा, सकाळी घाई गडबड होते ना गाऊ, उद्या सकाळी चला जाऊ मग. आता गाडी भरली तर उद्या सकाळीच जाणं होते मग. बरं ठीक आहे ना मग, चला ना. चला मग या लवकर पटकन, ये तू झाबरू गाडी घेऊन ये लवकर, कसं भरणं झालं पाहिजे ना लवकर लवकर. ठीक आहे, वा तुम्ही पुढं, आलोच मी मागच आलो. कसं मग सकाळीच निघू 7 वाजता, 7 वाजता चला जाऊ म्हणलं. तुम्ही म्हणसान तसं मला काही हरकत नाही. तुम्ही म्हणता 6 वाजता 6 वाजता जाऊ, 7 वाजता म्हणसान 7 वाजता जाऊ. असं लवकर गेलं तर लवकर नंबर लागते, तिकडून लवकर वापिस आले बरं मग. मी जेव्हा म्हणसान तेव्हा, आपलं काही नाही त्याच्यात. उठवायला की या लागते का मग सकाळी कसं? उठवायचं की काही काम नाही, आपलं गाडीवर जेव्हा ड्युटी राहते आपली तेव्हा आपण बिलकुल रेडी राहतो आपल्या टाइमवर. तेच म्हणलं मग उशीर नाही झाला पाहिजे. नाही, उशीर अजिबात होत नाही, त्याचं काही लोड नाही घेऊ तुम्ही. भरा बे लवकर लवकर भरा ना, अजून झालंच नाही का? किती वेळ लावता? आणि चांगली दाबून भरा, 18 क्विंटल नाही भरला तर बा पैसे देईन नाही तुम्हाला. आणि पैसे आत्ता नाही मागायचे म्हणलं, भरल्याबरोबर तिकडून जेव्हा विकून येईन मी तेव्हा मागायचे पैसे. मी पण शांताराम काका आता भरत असाव ना, दाबू दाबूच तर भरत आहो. आमात 18 क्विंटल का 18 क्विंटल पेक्षा जास्त गाडी भरून देतो ना, रोजच काम आहे ना आमचं. तेच म्हणलं चांगला भरा, नाही तर पैसे भेटणार नाही 18 क्विंटल जर नाही भरला तर. टेन्शन नका घेऊ, 18-19 क्विंटल कसे भरते आपले पोट्टे, रोजच्या कामावरचे आहे ना आपल्या, टेन्शन नका घेऊ. तसं नाही झाबरू, म्हणाच लागते, म्हणलं नाही तर कसं त्यांनी पोलं पोलं ठेवलं तर मग ते भरत नाही ना जास्त कापूस. मग कसं चांगलं दाबू दाबू भरला तर चांगलं भरते मग, नाही तर भाडं कसं तुमचं फुल राहते ना, आमचा कापूस कमी जाते, असं होते ना. आपले टार्गेट पोट्टे आहे ना, बरोबर भरते, काही लोड नका घेऊ तुम्ही. चला शांताराम भाऊ येतो मग, हेच पूर्ण भरून झालं का सांगा मला, ते दोरगीर बांधाले गोना गिना वरतून बांधायला येतो मग मी, आवाज देजा एक. बरं ठीक आहे ना, ह्या पोट्ट्याला नाही बांधता येत का? तुलेच बोलावं लागते का? त्याला कुठं जमते होते गाडीचा गोना बांधाले, ते मोठ्या टॅकनं बांधा लागते ना. बरं बा बरं, आवाज देईन मग तुले, येऊन जाजो. नाही इथंच उभे राहा, चांगला दाबू दाबू भरायला लावा, तुम्हाला लक्षात द्या तुम्ही आता. आता राहतोच नाही, इथंच उभं राहा तुम्ही. आता रामभाऊले पण थोडासा विश्वास नाही गड्या पोट्ट्यावर. <laughs>